मंगळवारी पहाटे स्वारगेटच्या बस स्थानकावरती एका 26 वर्षीय तरुणीवरती बसमध्ये बलात्कार झाला आणि पुण्यासह महाराष्ट्र हादरून गेला. ही 26 वर्षाची तरुणी तिच्या कामावरून गावाकडे जायला निघाली होती. त्यावेळेस स्वारगेटच्या या अत्यंत रहदारीच्या अशा बस स्थानकावरती पहाटे येऊन बसली होती. त्याच वेळेस दत्ता गाडे नावाच्या एका सराईत गुन्हेगारानं तिनं, आपण याच बस डेपोवरती गेली 10 वर्ष कार्यरत आहोत, आपण कंडक्टर आहोत आणि तुला ज्या गावाला जायचं आहे त्या गावाची बस समोरच्या बाजूला लागली आहे असं सांगून फसवून त्या उभा असलेल्या बसमध्ये म्हणजे पहाटेच्या अंधाराचा फायदा घेऊन तिच्यावरती हा माणूस अत्याचार केला. 2 वेळा या मुलीवरती बलात्कार झाल्याचं मेडिकल रिपोर्टमधून समोर आलं आहे. आता या आरोपीला पकडण्याचं आव्हान पोलिसांच्या समोर असतानाच ज्या बसमध्ये बलात्कार झाला आहे तीच बस या गुन्ह्यातील सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा साक्षीदार ठरणार आहे. एकंदरीतच बलात्कारासारख्या या गुन्ह्याचा तपास कशा पद्धतीने केला जातो आणि ही बस या गुन्ह्यातली सगळ्यात महत्त्वाची साक्षीदार कशी ठरणार आहे हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय क्राइम फॅक्ट्स. पुण्यातलं स्वारगेटचं बस स्थानक हे अत्यंत रहदारीचं बस स्थानक, अर्थात याच्यामध्ये ज्या बस स्थानकांचं वर्गीकरण केलेलं आहे त्याच्यामध्ये वर्ग 1 मधलं हे बस स्थानक. वर्ग 1 मधलं बस स्थानक म्हणजे काय, तर इथं 24 तास प्रवाशांची रहदारी असते, त्यामुळे इथं 24 तास सुरक्षा व्यवस्थाही ठेवण्यात आलेली असते. या ठिकाणी 24 तास बस आणि इतर वाहनांची देखील ये जा सुरू असते, म्हणून अशा बस स्थानकांना वर्ग 1चं बस स्थानक असं मानांकन देण्यात आलेलं असतं. आता या अतिशय रहदारी असलेल्या या बस स्थानकावरती ज्यावेळेस फलटणमधली एक युवती जी नोकरीच्या निमित्तानं पुण्यात राहते ती मंगळवारी पहाटे आपल्या घराकडे निघालेली होती आणि त्याच वेळेस दत्ता गाडे नावाच्या या सराईत गुन्हेगारानं या तरुणीची फसवणूक करून तिला गोड बोलून आणि सहज विश्वास संपादन करून तिला एका बंद बसमध्ये नेलं आणि तिच्यावरती मानवीय अत्याचार केले. आता ही सगळी घटना घडल्याच्या नंतर ज्यावेळेस ही मुलगी भीतीपोटी किंवा इभ्रतेपोटी परत निघालेली होती, तिनं हा घटनाक्रम परत एकदा दुसऱ्या बसमध्ये बसल्याच्या नंतर एका मित्राला सांगितला आणि त्या मित्रानं तिला योग्य सल्ला दिला. त्यामुळं परत हडपसरला उतरून ती मुलगी परत स्वारगेटला गेली आणि तिनं घडला प्रकार पोलिसांना सांगितला. आता पोलिसांनी तात्काळ ह्या घटनेचं महत्त्व ओळखून किंवा ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच स्वारगेट बस स्थानकातील CCTV footage तपासलं आणि या फुटेजमधून या मुलीवरती बेतलेला प्रसंग पोलिसांच्या समोर आला. आता हा सगळा प्रसंग समोर आल्याच्या नंतर अगदी काही तासांमध्ये ही घटना कोणी केली आहे, याच्यातला आरोपी कोण आहे याचं नाव देखील पोलिसांना निष्पन्न झालं. आता हा आरोपी जो आहे त्याला पोलिसांचं शोधायचं काम चालू आहे. मात्र आता या गुन्ह्यामध्ये आरोपीला शिक्षा मिळण्यासाठी जे साक्षी आणि पुरावे महत्वाचे असतात त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या घटनास्थळाचा पंचनामा अत्यंत महत्वाचा असतो. आता ज्या ठिकाणी ही घटना घडली ते ठिकाण आहे अर्थात स्वारगेटचं बस स्थानक. मात्र ती घटना घडली एका बसमध्ये. आता ज्या बसमध्ये ही घटना घडली त्या बसमध्ये कोणकोणते असे एव्हिडन्स असू शकतात की त्या पुराव्यांच्या आधारे या आरोपीला शिक्षा लागण्यास मदत होऊ शकते. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे तो स्वारगेटमधलं CCTV footage. त्याच्यानंतर सगळ्यात दुसरा आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जी पीडित मुलगी आहे त्या पीडित मुलीनं जो आरोपी आहे त्या आरोपीला सहजपणे ओळखलेला आहे. त्याच्यामुळं ती ह्या घटनेतली पीडित पण आहे आणि ती त्या घटनेतला I witness पण आहे. आता ह्या दोन गोष्टी महत्वाच्या असतानाच ज्या बसचा आधार घेऊन आरोपीनं संबंधित तरुणीवरती जो अत्याचार केला तो अत्याचार करताना त्या ठिकाणी जेवढे काही फॉरेन्सिकचे जे काही नमुने तपासाला घ्यावे लागतात ते सगळे नमुने याच बसमध्ये आढळून येणार आहेत. त्याच कारणानं पोलिसांनी आता ही बंद बॅरिकेटिंग करून ही बस जी आहे या बसच्या अवतीभोवती लोकांना येणं जाणं बंद केलेलं आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की या बसमध्ये ज्यावेळेस तो आरोपी गेला त्यावेळेस त्याचा अनेक ठिकाणी हातांचे ठसे असतात, बोटांचे ठसे असतात, ते ठसे मिळवणे. त्याच्यानंतर बलात्कार ज्यावेळेस घडतो त्यावेळेस, ज्यावेळेस असा गुन्हा घडतो त्यावेळेस याच्यातले जे काही महत्त्वाचे केमिकल एव्हिडन्स असतात, ज्या केमिकल एव्हिडन्स जे गोळा करायचे असतात त्याच्यामध्ये सुद्धा जसं की आपण खून झाल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तीचं रक्त त्या घटनेवरती सांडलेलं असतं, तर ज्या ठिकाणी ती घटना घडलेली आहे त्या ठिकाणची माती आणि रक्त असे दोन्ही मिश्रित नमुने हे फॉरेन्सिकसाठी तपासणीसाठी घेतले जात असतात. तशाच प्रकारे अशा प्रकारचे एव्हिडन्स त्या ठिकाणी त्या बसमधून पोलिसांना कलेक्ट करायचे आहेत आणि ते कलेक्ट करून त्याचे फॉरेन्सिक रिपोर्ट ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याचं कारण असं की जर त्या ठिकाणी त्या पीडितेवरती बलात्कार झाल्याच्या नंतर जे केमिकल एव्हिडन्स आरोपीचे त्या ठिकाणी मिळून आलेले असतील तर ते त्याच्या DNA मधून ते थोडक्यात काय की या घटनेमध्ये जो केमिकल एव्हिडन्स मिळणार आहे त्याचा DNA त्या आरोपीशी मॅच होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं या बसमध्ये जे काही केमिकल एव्हिडन्स सापडणार आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत.
दुसरी बाजू अशी की कमीत कमी वेळामध्ये पोलिसांचा प्रयत्न आरोपीला अटक करण्याचा याच्यासाठी असतो की आरोपीच्या अंगावर असलेल्या कपड्यांमध्ये देखील अशा प्रकारचे एव्हिडन्स मिळून येत असतात. त्यामुळं कमीत कमी वेळामध्ये आरोपी पकडणं हे पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. मात्र जरी आरोपीनं त्याच्याकडील पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर ही बस आणि ह्या बसमध्ये त्या आरोपीच्या शरीरातील जे काही केमिकल एव्हिडन्स मिळणार आहेत ते या बसमध्येच मिळणार आहेत आणि या बसचं जे त्या ठिकाणी त्याचा पंचनामा होऊन जे एव्हिडन्स कलेक्ट केले जातील आणि त्याचा DNA ज्या वेळेस आरोपीशी सोबत मॅच होईल त्यावेळेस या आरोपीला शिक्षेपासून कोणी वाचवू शकत नाही. त्याच्यामुळं ज्या बसमध्ये आरोपीनं हा घटनाक्रम केलेला आहे तीच बस या गुन्ह्यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा साक्षीदार ठरणार आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस हा आरोपी सापडेल आणि त्याचा DNA केला जाईल त्यावेळेस त्यांनी केलेल्या या कृत्याला शिक्षा देण्यासाठी हीच बस त्याला महत्त्वाचा साक्षीदार म्हणून पुढे येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील ह्या घटनेबाबत आणि या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे जरूर कळवा आणि आपलं मत कमेंट करून व्यक्त करा. या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या क्राईम विषयक बातम्या आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं क्राईम फॅक्ट्स हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.